चंदगड तालुक्यातील तिलारी या ठिकाणाहून साधारणपणे बारा किलोमीटरवर असणारे निसर्गरम्य ठिकाण म्हणजे swapnavel point. Tilari कालव्याला लागून एक गाडी जाईल असा कच्चा रस्ता स्वप्नवेल पॉइंटकडे जातो. आजूबाजूची हिरवीगार वनराई आणि कोसळणारे धबधबे पाहून महाबळेश्वरची आठवण आल्याशिवाय राहत नाही. swapnavel point ही एक खाजगी मालमत्ता आहे, पण हे क्षेत्र पर्यटकांसाठी सायंकाळी सहा वाजेपर्यंत खुले असते. येथे प्रति व्यक्ती वीस रुपये प्रवेश शुल्क आकारले जाते. swapnavel point हा तसा थोडा आडवाटेस जंगलात आहे, पण खास करून पावसाळ्यात येथे पर्यटकांची जास्त गर्दी असते. कारण पावसाळ्यात डोंगर रांगातून कोसळणारे धबधबे आणि हिरवीगार वनराई बहरलेली असते. त्यामुळे हे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटक स्वप्नवेल पॉइंटकडे थोडी वाट वाकडी करतात.